स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात Powerloom Cloth and Yarn Merchant असोसिएशनतर्फे कापड एक्सपोर्ट कशी करावी याबद्दल महत्त्वपूर्ण सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. यात सुप्रसिद्ध प्रशिक्षक आणि आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक डॉक्टर श्री जगतजी शाह यांनी मार्गदर्शन केलं. हा सेमिनार 10 सप्टेंबर रोजी श्री महेश सेवा समिती इथं संपन्न झाला असून इचलकरंजी सर्व उद्योगांसाठी जागतिक बाजारपेठेत उपयुक्त ठरणार आहे. इचलकरंजीत उत्पादित होणारं कापड सध्या मोठ्या प्रमाणात निर्यात केलं जात असलं तरी प्रमुख चर्चा आणि अंतर्दृष्टी, AI आणि FTA करारांच्या व्यापारासह निर्यातीची कला आणि विज्ञान, व्यापाऱ्यांनी स्वतः निर्यात कशी करावी, त्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्र, प्रक्रिया, आंतरराष्ट्रीय मार्केटिंग, लॉजिस्टिक्स, परदेशी खरेदीदारांशी संवाद आणि शासकीय सवलती याबाबत सविस्तर माहिती या सेमिनारमध्ये देण्यात आली. या सेमिनारच्या उद्घाटन प्रसंगी असोसिएशनचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकारिणी समिती सदस्य, अपील बोर्ड, कपडा कमिटी व्यापारी, उद्योजक, युवा आणि महिला वर्ग मोठ्या संख्येत उपस्थित होते. यापुढेही आवश्यकतेनुसार असे सेमिनार घेण्यात येतील असं आश्वासन असोसिएशनचे अध्यक्ष रामपाल भंडारी आणि सचिव ओमप्रकाश दरक यांनी दिले. या सेमिनारच्या यशस्वी आयोजनासाठी विनीत तोष्णीवाल, सुशील इनानी, मनीष धूत यांनी विशेष परिश्रम घेतलं. इचलकरंजीतील कापड उद्योग आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं स्वतंत्र स्थान निर्माण करण्याच्या प्रयत्नात असून अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे स्थानिक व्यापाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे, अशी सर्वसाधारण प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.